शिरूर येथे दिवाळीपासून P M P M L bus सेवा सुरू झाली असून ती सुरू होण्यासाठी अनेक शाळा, महाविद्यालय, पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक व काही पत्रकारांनी प्रयत्न केले होते. परंतु आता रिक्षा मालक, चालक व रिक्षा संघटनेवाले मात्र कमालीचे आक्रमक झालेत. त्यांच्या म्हणण्यानुसार P M P M L बसमुळे त्यांच्या व्यवसायावर परिणाम झालाय. कर्ज काढून व खाजगी फायनान्स कंपन्यांकडून घेतलेल्या कर्जाचे हप्ते फेडणे कठीण होणार असल्याचे शिरूर एस टी स्टँड जवळील न्यू जनसेवा रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपला आवाजशी संपर्क साधत आपल्या व्यथा मांडल्यात. यावेळी संघटनेचे अध्यक्ष अजित चोरडिया, उपाध्यक्ष उल्हास साखरे व अल्तमस शेख, खजिनदार राजू इंगळे, कार्याध्यक्ष अन्सार पठाण, चिटणीस नावेद शेख व खंडू पाचरणे, सहचिटणीस हनीफ शेख व इतर अनेक सदस्य उपस्थित होते. नेमके काय म्हणणे आहे त्यांचे हेच प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुळे यांनी.
बाजूला बाजूला गाडी बघा एसटीच्या आवारामध्ये. गाडी कुठे येते?
ओला उबरची गाडी आहे, त्यांचे प्रवासी चालले आतमध्ये घेऊन चालले बघा आता.
कुठली गाडी आहे?
हा, ओला उबेर विचारा ना, ना विचारा कुठे गेले.
यांचा स्टॉप नाही का? कुठली गाडी हो? मग तुम्हाला इथं इथं स्टॉप आहे का तुम्हाला?
आता ते आमचे प्रवासी रिक्षामध्ये बसले होते, आमच्या रिक्षामध्ये ते बसलेले प्रवासी, त्यांना विचार, ताईला विचारा.
आपण तुम्हाला इथं परवानगी नाही ना भरायला?
मग कसं काय मग साहेब असे? आता आम्ही चार चार तास नंबर लावलाय, सगळ्या आठ वाजता नंबरला गाडी लावली. आता किती वाजता बघा, एक मिनिट एक मिनिट, आता बारा वाजता साहेब. आता नंबरला गाडी लावली, तुम्ही येऊन लगेच आमचा प्रवासी घेऊन चालले. तुम्ही गाडीमध्ये बसलेले प्रवासी तुम्ही घेऊन चालले, आमच्याकडे लायसन नाही.
या रिक्षावाल्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पोटावरती आता धंदा पायाला आहे आणि तुम्ही डायरेक्ट रस्त्यात रस्त्यातच गाडी उभे करता, रस्त्यातच गाडी उभे करता.
नाही नाही भांडणं करत नाही, भांडणं करत नाही. हे बघा, आता गाडीला रस्ता आहे का नाही गाडीला? तुम्ही कुठं गाडी लावली, कुठं पार्क केली गाडी तुम्ही?
कुठे जायचंय तुम्हाला?
ताई तुम्ही रिक्षात बसले, तुमचं कुठं जायचं तुम्हाला? किती तिकीट घेतात हे लोक? वीस रुपये तुमचं आणि प्रवाशांचं किती घेतात? बाकीच्या प्रवाशांचं तुम्ही कुठं जाता?
विचारतून माहिती जायचंय.
कारण तुमचं किती तिकीट आहे? हा, म्हणजे तुम्हाला दहा रुपये, यांना दहा रुपये. हा सांगा, दहा रुपये.
आणि खूप पहिल्यापासून आहे, दोन ते तीन वर्ष झाले.
शाळेच्या पोरांना वीस रुपये घेतो आम्ही,
उलट आम्ही अजून कमी करणार
हे हे हे
बाकीच्यांना तीस रुपये.
आहे, धंदे फरक पडलाय.
पहिल्यापासूनच घेतात का आत्ताच घ्यायला आलेत? पहिल्यापासून घेतात. तुम्ही सगळे या एस टी स्टँड जवळ जनसेवा रिक्षा संघटनेचे पदाधिकारी आहेत, तर तुमच्या काय मागण्या आहेत? तुम्ही म्हणताय बसमुळे तुमचा तोटा होतोय, काय प्रकार, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
पी एम पी एल चालू झाल्यापासून पूर्ण रिक्षा संघटनेवर जवळजवळ पाचशे रिक्षाच्या <clears throat> परिवार पी एम पी एलमुळं मोठी हानी झालेली आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की बुवा पी एम पी एल तुम्ही शाळेच्या विद्यार्थ्यासाठी जी सुरू केलेली ह्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही आहे, पण तुमचा जो वाघोली ते विश्रामगृह ही जी पी एम पी एल चालू केलेली आहे तर ह्याच्याबद्दल आमचं काय दुमत नाही. फक्त विनंती एवढीच आहे की कारेगावमधून ज्या चार फेऱ्या होत्यात, कारे म्हणजे रांजणगाव ते कारेगाव जी पी एम टी आहे तीच कारेगाव पासून शिरूरला येते, तर ती येता कामा नये. आणि दुसरी गोष्ट असे, सर्व रिक्षावाल्यांनी बँकेचं प्रकरण न करता फायनान्सनी गाड्या उचललेल्या आहेत, तर जवळजवळ तीन लाखाला गाडीची किंमत असती आणि ती फेडूस तर पाच लाखापर्यंत जाते. तर त्यामुळे विनंती आहे बुवा सरकारला किंवा पत्रकारांना, सर्व विविध संस्थेंना आमची एवढीच विनंती आहे की बुवा ज्या वाघोली ते शिरूरला हे विद्यार्थ्यांसाठी केले तर ही चालू राहावे, अशीच एवढी आमची विनंती.
आता ही जी बस आहे, हा रूट तुम्ही म्हटले मागाशी की स्टँडपासून नाही, रूट कुठून आहे नेमका मग?
त्यांना बाहेरून रूट आहे असं सांगितलेलं आहे, दाखवताना दाखवतोय बाहेरून रूट आहे.
हां हां, मग तुमचं म्हणणं काय आता?
त्यांनी आहे त्या रूटने जावं हे म्हणणं आहे.
परत त्यांनी स्टॉप नाव घ्यावं.
हां,
ते कसं आता इथं स्टॉपला आमचं जी संघटना आहे, जनसेवा संघटना आहे, इथं रिक्षा स्टँड आहे, तर ते काय काय पेमेंट काय करतात, डायरेक्ट इथे स्टॉपला गाडी थांबवत होते.
इथं अर्धा तास गाडी उभी होती.
आमचे साहेब कसं माहिती आहे का, चार चार दोन दोन गाड्या भरलेल्या असतात. प्रवासी पेमेंट आल्यामुळं डायरेक्ट रिक्षातून बसलेले प्रवासी उतरतात तर लगेच पेमेंटमध्ये बसतात ते. आमचे बोटर पाईप कशा साहेब, तिथं तुम्ही चालू केलेली आहे काय आम्हाला काय
उद्घाटनाच्या दिवशी तुम्ही होतात, आम्हाला बाहेर दिले, काय तुमचं म्हणणं काय?
हो, मी होतो. आमचं फक्त एवढं म्हणायचं, इथं अर्धा तास गाडी उभी त्यांनी ठेवली आणि ते गेले नाश्ता करायला कुठं स्टँडला.
हां,
नाही, गाड्या भरतात ते साहेब.
इथं गाडी अडचण होणार का नाही? मग आमचं एक म्हणणं आहे, त्यांनी गाडी लावा, पण तुम्ही तिथं आतमध्ये लावा किंवा कुठे तिथं लावा.
आता ते प्रवासी तुम्ही दाखवता रोडवर प्रवासी उभं राहतात असे.
हे तर म्हणतात इथं गाडीच लावू नका स्टँडला, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही बरोबर, स्टॉप बंद करावा, स्टॉप स्टँडचा स्टॉप बंद करावा,
नाही नाही, गाडी आत लावा ना, स्टँड मध्ये नकोय.
मुद्दे होते तेच
पण स्टँड
काही लोकांचं म्हणणं आहे की गाडी आतमध्ये लावा, तुमच्या लोकांचं म्हणणं आहे आतमध्ये लावा, तुमचं म्हणणं आहे की इथं गाडीच नको स्टॉप, तुमचं काय म्हणणं आहे?
आता इथं बस स्टॉप आहे, बस स्टॉप समोर कवा गाडी लावून तुम्ही बाहेर जात असन तर ट्रॉफिक होणारच ना. पण आमची गाडी थोडी बाहेर राहिली तर आम्हाला पावती करतात. मग हे
तुमचा मेन मुद्दा पावतीचा आहे का इथं बस स्टॉपच नको या मुद्दा आहे?
नाही, इथं स्टॉप नाही पाहिजे, कारण कसं आहे माहिती आहे का, स्टॉप
स्टॉपच नको आपल्याला.
पण तुमचे काही लोक म्हणतात का इथं स्टॉप असलं काय अडचण नाही, हे लोक म्हणतात, काय म्हणणं आहे?
नाही नाही, अर्ध तसं नाही साहेब, हे स्टॉपच नको होतं, कारण धंद्यावर खूप परिणाम झाला आमच्या.
इथं स्टॉप नाही पाहिजे.
आता आम्ही नवीन नवीन दिवाळीला गाड्या, दिवाळीच्या मुहूर्तावर गाड्या घ्यायच्या साहेब, कमी कमी वीस पंचवीस गाड्या आल्या आमच्या शोरूममध्ये. हा त्यांनी
आणि दुसरी
हां हां,
त्यांचं
ते आमचं एवढं म्हणणं आहे की बुवा पाच हजार विद्यार्थ्यांसाठी तुम्ही जनसेवा संघटना स्थापन केले, बस चालू केलेले, पण पाच हजार विद्यार्थी शिर वाघ रांजणगाव कारेगाव यामध्ये सर्वांनी असं केलेले की प्रत्येकाला कंपल्सरी सह्या आणि नावं घेतलेले आहेत की बुवा तुम्ही सह्या करा पी एफ पी एल मागवायचे म्हणून.
त्यांचा काहीच फायदा नाही. पण पीएमचा रेट आपण सोडतो ना त्यांना
तर
पी एम टी विद्यार्थी जात
पहिल्यापासून.
याच्यामध्ये आमचे बी मुलं आहेत की त्यांनी बी सह्या दिलेल्या आहेत.
नाही,
उदाहरणार्थ अहमदाबाद, अहमदाबादच्या मुलांच्या बी सह्या आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की रांजण रांजणगावच्या इथं बी कॉलेज आहेत, हायस्कूल आहेत, बी फार्मसी कॉलेज आहेत, कारेगावला बी आहेत.
त्यांना का नाही चालू केली?
तर माझी विनंती आहे की बुवा पाच हजार विद्यार्थी येत नसणार आहेत
सह्या चुकीचं झालं तुम्हाला म्हणणं आहे, कशा
शंभर टक्के. आता
चुकीचं चुकीचं
प्रकार?
माझे मुलं विद्याधाममध्ये इयत्ता नववीमध्ये शिकतात आणि त्यांच्या बी सह्या घेतल्यात. आता संतोषच्या भाच्याच्या सह्या घेतलेल्या आहेत आणि राहायला शिरूरला आहेत आम्ही.
राहायला शिरूरलाच त्यांची कशी घेतली
तुमची मुलं तुमचे कुठं राहतात मुलं?
असे बरेचसे विद्यार्थी.
नाही, भावाच्या मुलाचे सहाय्य घेतले, इथं भाजी बाजारात राहतात.
हां, तुमचं म्हणणं काय आहे मग? चुकीचं आहे घेतलं
चुकीचे सहाय्य घेतलेले
चुकीचं आहे ना साहेब.
विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी.
त्यांचे स्वतःसाठी
विद्यार्थी विद्यार्थी हा.
हा बरोबर.
त्यांनी.
फक्त चालू करण्यासाठी फक्त
तुमचा रूट कोणता आहे आता का बस अ, रिक्षाचा?
रांजणगावपर्यंत, शिरूर ते रांजणगाव.
रा रांजणगाव तिकीट किती घेता तुम्ही?
आम्ही रांजणगाव ते शिरूर आता तीस रुपये घेतो.
आता पी एम टीने जर कमी घेतलं तर मग अ, तुमचं तिकीट जास्त, लो प्रवासी तिकडे गेले तर त्यात प्रवाशांचा काय दोष?
हां, आम्ही प्रवा आम्ही प्रवाशांच्या सेवेसाठी म्हणून तर जनसेवा नाव आहे. जर त्यांनी तीस रुपये घेतले तर आम्ही पंचवीस घेऊ.
आता काही गाड्या अ, मलठणला जातात, चाळीस रुपये तिकीट घेतात, एस टीला तिकीट वीस आणि पंचवीस रुपये, लोकांना परवडत नाही.
हो,
मग अशा वेळेस तुम्ही काय सांगता?
तिकीट कमी करू आपण मग.
हा तुम्ही
आम्ही तिकीट कमी करू ना.
तिकीट कमी करतो साहेब तिकीट आम्ही. भले आम्ही जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून फक्त वीस रुपये घेतो कारेगावचे, दहा रुपये फलके मला फक्त दहा रुपये घेतो आम्ही, रांजणगावचे तीस रुपये
शाळेतल्या मुलांचे आम्ही पैसे कमीच घेतो.
शाळे शाळेच्या मुलांना कमी घेता तुम्ही,
घेतो. हा, कंपल्सरी अजून आतापासून नाही, याला चार पाच वर्ष झाली त्यापासून रेट कमी आहे.
वाला उठलं तुम्ही विचारा त्यांना की शाळेतल्या मुलांना विचारा आम्ही पैसे जास्त घेतात का
पुढे साहेब
नाही नाही कमी घेतो पैसे.
फलके मला.
हायस्कूल सुटतं त्यावेळेस तुम्ही इथे या आणि तुम्ही स्वतः विचारा की विद्यार्थ्यांना की कारेगावचे किती किती सीट घ्या पैसे घेतात तुमच्याकडून
हा बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे तुम्ही पण ते सीटा तिकीट कमी घेताय.
विद्यार्थ्यांचे. हो, विद्यार्थ्यांचे घेतोच आम्ही.